श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये तुम्ही 2026 या येणाऱ्या नवीन वर्षाचे मेष राशीचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहात. 2026 हे वर्ष मेष राशीसाठी खूप खास असणार आहे. हे काही सामान्य वर्ष नाही, तर तुमच्या यशाचे वर्ष ठरेल. या वर्षात तुम्ही जे काही निर्णय घ्याल ते तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या खूप जवळ घेऊन जातील. तुमच्या प्रगतीसाठी साऱ्या ग्रहांची चांगली साथ तुम्हाला मिळणार आहे. आपली पावले खूप विचारपूर्वक टाका, कारण या वर्षाची तुमची रणनीतीच तुम्हाला विजयी बनवेल. हे वर्ष तुमच्या आयुष्यात एक नवी आणि मोठी संधी घेऊन येणार आहे, त्यामुळे तयार राहा. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी आणि तुम्ही पाहत आहात आमचा चॅनल Shree Datta FalJyotish easy astrology. चला तर मग आता पाहूयात मेष राशीचे 2026 या वर्षाचे सविस्तर राशी भविष्य. नोकरी किंवा व्यवसायामध्ये या वर्षी खूप मोठा बदल होईल. मंगळ, शनी, गुरु आणि राहू या महत्वाच्या ग्रहांमुळे हे घडून येणार आहे. सुरुवातीचे महिने फार चांगले जातील. तुम्हाला हवी असलेली बढती मिळेल. नोकरी बदलण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला तुमची खरी आवड शोधता येईल. वर्षाचा मधला काळ थोडासा कठीण जाऊ शकतो. कामाच्या ठिकाणी काही समस्या किंवा वाद निर्माण होतील. या काळामध्ये तुम्ही शांत राहून आणि स्पष्ट बोलून परिस्थिती हाताळा. हे आव्हान तुमच्यासाठी एक परीक्षा असेल जी तुम्हाला खूप मजबूत बनवेल. वर्षाच्या शेवटी तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या अडचणींचा सामना केला त्या आता तुमच्या मोठ्या प्रगतीसाठी पायऱ्या ठरल्या आहेत. तुमचे कष्ट फळाला येतील. पैशाच्या बाबतीत हे वर्ष चढ उतारांचे असेल. एका बाजूला गुरु तुम्हाला नियमित पैसे मिळवून देईल, पण त्याच वेळी राहू आणि मंगळ अचानक खर्च वाढवतील किंवा थोडा आर्थिक ताण देतील. या वर्षी तुम्हाला पैसे जपूनच वापरावे लागतील. बजेट बनविणे म्हणजे स्वतःला थांबविणे नाही, तर भविष्यातील पैशाचे संरक्षण करणे आहे, हे नक्की लक्षात ठेवा. या वर्षात तुमच्या आर्थिक शिस्तीची परीक्षा होईल, पण तुम्ही जर लक्ष केंद्रित केले तर वर्षाचे शेवटचे महिने तुम्हाला भरपूर नफा मिळवून देणारे ठरतील. या वर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. या वर्षी मंगळ आणि शनी तुम्हाला तुमच्या शरीराकडे लक्ष देण्यासाठी सांगत आहे. योग व ध्यान करणे आणि शांत राहणे तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. या काळामध्ये तुम्ही आरोग्यासाठी जो वेळ आणि पैसा खर्च कराल त्यामुळे तुम्ही वर्षभर उत्साही आणि ताकदवान राहाल.
घरातील वातावरण यावर्षी नेहमी शांत राहीलच असे नाही. राहू आणि केतू यांच्या प्रभावामुळे कुटुंबामध्ये अधूनमधून छोटे मोठे वाद किंवा तणाव निर्माण होऊ शकतात. अशा वेळी गुरु आणि शनी तुम्हाला धीर आणि स्थिरता देतील. घरात कितीही ताण आला तरी संयम ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमचा संयमच तुमची मोठी ताकद आहे. वर्षाच्या शेवटी कुटुंबातील नातेसंबंध पुन्हा सुधारतील. तुम्ही प्रेमसंबंधामध्ये असाल किंवा नवीन नात्याच्या शोधात असाल तर प्रेमाच्या बाबतीत तुम्हाला जास्त लक्ष द्यावे लागेल. यावर्षी तुमची बोलण्याची पद्धत खूप महत्वाची ठरेल. तुम्ही कसे बोलता यावर तुमच्या नात्याचे भविष्य अवलंबून आहे. मनमोकळेपणे, प्रामाणिक आणि प्रेमळ बोलणे तुमच्या नात्याला अधिक मजबूत करेल आणि भावनिक गोंधळही दूर करेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्च ते जून हा काळ अत्यंत शुभ असेल. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना ऑगस्ट नंतर लाभ होईल, परंतु यश मिळविण्यासाठी एकाग्रता राखणे खूप महत्वाचे आहे. कामाच्या किंवा व्यावसायिक गरजेमुळे तुम्हाला यावर्षी अनेक छोटे प्रवास करावे लागतील. परदेश प्रवासाची तीव्र इच्छा असणाऱ्यांसाठी मे ते ऑक्टोबर अनुकूल असेल, ज्यामुळे करिअरला नवीन दिशा मिळेल. आता पाहूया जानेवारी ते डिसेंबर प्रत्येक महिन्यानुसार हे वर्ष मेष राशीसाठी कसे असेल. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला महत्वाचे निर्णय घ्यावे लागतील आणि कामाच्या ठिकाणी मान सन्मानही मिळेल. मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये आर्थिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल आणि मालमत्तेमध्ये गुंतवणुकीसाठी शुभ काळ असेल. मे आणि जून महिन्यामध्ये करिअरमध्ये गती मिळेल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यशही मिळेल. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खर्च वाढण्याची शक्यता आहे. तसेच भावनिक मुद्द्यांवर संयम ठेवावा लागेल. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये उत्कृष्ट धनलाभ होईल आणि मोठे यश मिळण्याचीही शक्यता आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि प्रवासाचे योग दिसत आहेत. आता पाहूया या वर्षी मेष राशीने काय करावे आणि काय करू नये. मेष राशीने या वर्षी धैर्य ठेवावे आणि कोणताही महत्वाचा निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वकच पावले उचलावीत. तसेच आर्थिक बजेट अत्यंत काळजीपूर्वक तयार करावे. मेष राशीने यावर्षी अनावश्यक खर्च करणे टाळावे आणि स्वतःच्या आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. नियमित व्यायाम व आरामाबरोबरच योग्य वेळी डॉक्टरांचा सल्लाही घ्यावा.
थोडक्यात सांगायचे तर 2026 हे वर्ष तुमच्यासाठी स्वतःच्या ताकदीला ओळखण्याचे आणि आलेल्या संकटांना धैर्याने सामोरे जाऊन यशस्वी होण्याचे वर्ष आहे. योग्य विचार आणि योग्य नियोजनामुळे तुम्ही प्रत्येक अडथळ्याला संधीमध्ये बदलू शकता. तर मग तुम्ही येणारे 2026 हे वर्ष तुमचे सर्वोत्तम वर्ष बनविण्यासाठी तयार आहात का? श्री स्वामी समर्थ.